वरातीत अश्लील नृत्य, हौशी मामासह नवरदेव भाच्यावरही गुन्हा दाखल. आवाजाची मर्यादा देखील ओलांडली आणि फक्त उलट बाजी. पाहूया सविस्तर. भाच्याचे लग्न धूमधडाक्यात लावण्याच्या नादात कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या मामाला लग्नात विनापरवाना डीजे लावणे आणि भाडोत्री महिलांना नाचवण्याचा प्रकार चांगलाच अंगलट आलाय. रवी रामसिंग मैनावाले, नवरदेव शुभम गणेश फटफटवाले यांच्यासह पाच जणांविरुद्ध सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. दिनांक चोवीस रोजी सोमवारी रात्री दहा ते साडेदहाच्या सुमारास शीतला देवी मंदिर परिसरातील रोडवर व तसेच कुंकुबाई हॉस्पिटलच्या मागे डीजेचा मोठा आवाज सोडून अश्लील नृत्यांगण, त्यांचा डान्स आणि भाच्याची वरात जोमात असा प्रकार सुरू होता. पोलिसांना माहिती मिळताच लागली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत हा संपूर्ण प्रकार थांबवला. फटफटवालेच्या विवाहाच्या वरातीत त्याच्या सांगण्यावरून रवी मैनावाले यांनी ट्रॅक्टर मालक काकासाहेब जाधव याच्या ट्रॉलीवर साऊंड सिस्टीम, मालक युसुफ पिरजादे याच्या मालकीचे दोन बेस, दोन टॉप, एक मिक्सर, एक ॲम्प्लिफायर लावले. विशाल पाटील यांनी त्यांच्याकडील साऊंड सिस्टीम सार्वजनिक रस्त्यावर विनापरवाना वाजवून इतरांना त्रास होईल असे कृत्य केले. त्याचवेळी वरातीसमोर नर्तिका अश्लील नृत्य करीत होत्या. लोक बेधुंद नाचत होते. या सर्वांवर गुन्हा दाखल झाला आहे.